गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तमाशा पंढरी नारायणगाव येथे तमाशा ठरवण्यासाठी गावोगावच्या गाव पुढाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. गुढीपाडव्यापासून तमाशाचा हंगाम सुरू होतो. गावगावच्या यात्रा, जत्रा, उरूस या निमित्ताने गाव पुढाऱ्यांची पावले गुढीपाडव्याच्या दिवशी गावात यात्रेची मीटिंग झाली की तमाशा पंढरी नारायणगावच्या दिशेने आपसूक वळतात. यावर्षी एकूण सदतीस ते अडतीस तमाशा फडमालकांनी नारायणगाव येथे आपल्या राहुट्या थाटल्या होत्या. मोठ्या तमाशाचा करार हा पावणे चार लाखांच्या घरात गेला असून छोट्या व नवख्या तमाशांचा करार हा ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये असा ठरवला गेला आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने साधारण एक ते दीड कोटी रुपयांची उलाढाल नारायणगाव तमाशा पंढरीत झाली. यात मोठ्या व नामांकित फड मालकांच्या सर्व सुपाऱ्या बुक झाल्या असून नवख्या तमाशा फड मालकांनाही बऱ्यापैकी तारखा मिळाल्या आहेत. दुष्काळाची परिस्थिती, लोकसभा निवडणुका व आचारसंहिता याचा फटका यावर्षी तमाशाला बसलेला दिसून येतो. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कमी तारखा बुक झाल्या असून तमाशाच्या आर्थिक गणितावर परिणाम झाला आहे. परंतु एकंदरच बऱ्यापैकी तारखा गेल्यामुळे फड मालकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. Bureau report, Samaj Darpan.
आज गुढीपाडवा म्हणजे वर्षाचा पहिला दिवस आपला आणि तमाशा फडांचा महत्त्वाचा दिवस. साधारणतः तमाशा पंढरीमध्ये दीडशे ते पावणे दोनशे करार आज त्या निमित्ताने झाले. म्हणजे छोटे लहान मोठे धरून असे पावणे दोनशे अंदाजे झालेत करार.
साधारण किती लाखांची उलाढाल झालेली आहे?
उलाढाल
अंदाजे एक कोटीपर्यंत, एक ते दीड कोटीपर्यंत व्हायला पाहिजे म्हणजे अंदाजे.
साधारण आजची उलाढाल आणि मागील जेव्हापासून राहुट्या लावल्यात याच्यात अ, किती अ, तफावत?
नाही, थोडा फरक आहे सर, त्याचं कारण असं बाकीचा फटका नाही काय, पण थोडासा आचारसंहितेचा फटका बसला तमाशाला. लई नाही, एक साधारण दहा दहा टक्के.
अ, तर हं.
यावर यावर्षी नारायणगाव ही जी तमाशा पंढरी आहे इथे किती राहुट्या होत्या एकूण?
ह्या वर्षी तमाशा पंढरीमध्ये साधारणतः सदोतीस राऊत आहेत.
सदतीस
हो.
निवडणूक आहे लोकसभेची, तर आचारसंहितेचा फटका बसतोय असे तुम्ही म्हणालात, परंतु जेव्हा आता कार्यक्रम जेव्हा जातील निवडणुकीच्या आधी तर त्या त्याच्यावरती काही सरकारी बंधनं आहेत, तुम्हाला काही सांगितलं सूचना?
नाही, सरकारी बंधन म्हणजे सर फक्त आचारसंहितेचा मुळात तमाशाचा काही संबंध नाही. पण त्यात काय आहे, तमाशा फडांनी कुठल्याही उमेदवाराचा प्रचार करायचा नाही, राजकीय पक्षाचं नाव घ्यायचं नाही, आपलं मनोरंजनाचं जे काम आहे तेवढंच करायचं.
म्हणजे त्यात आपण बसतोय तसा प- संबंध येत नाही, पण साधारण बुवा काही अतिसंवेदनशील जर गाव असेल तर थोडीशी अडचण येते. गावाचा आणि पोलिसांचा समन्वय समन्वय असेल तर शंभर टक्के तमाशा होतो.
पोलीस प्रशासनाची कशी मदत राहते तुम्हाला?
चांगली मदत, चांगली आहे, काय अडचण नाही, चांगली मदत करतात.
एकंदर आज किती लोकांनी एकूण या तमाशा पंढरीला भेट दिलेली आहे?
पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक, सातारा, फलटण, इकडे शिरूर या लो या परिसरातली लोकं आलेली.
या वर्षीची सर्वात मोठी त- तीथ कोणती आणि सुपारी सगळ्यात मोठी आकडा किती?
सर्वात मोठी तीथ असती चैत्र पौर्णिमा आणि कालाष्टमी. तर आमच्या तमाशा मंडळाची चैत्र पौर्णिमा गेली तीन लाख पंधरा हजाराला, देवाची उरळी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
मोठ्या तमाशांची सुपारी तीन लाखाच्या पुढे,
हो हो तेवढंच, तीन तीन पंधरा, तीन अकरा, तीनच्या पुढंच, साधारणतः दोन अडीच या दरम्यान.
छोटे तमाशे
गुढीपाडव्याचा आज वर्षाचा पहिला दिवस. अतिशय उत्तम प्रकारे प्रतिसाद होता. गिराईकही भरपूर होतं. गिराईकांनी छानपैकी प्रतिसाद दिलेला आहे.
साधारण आज किती उलाढाल झालेली असावी?
आज कमीत कमी दीड ते पावणे दोन कोटीची उलाढाल झाली असली.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आज आपल्या या अ, फडाची किती तमाशे बुकिंग झाली?
आज जवळजवळ तारखा सर्वच बुकिंग होत आल्यात. चार पाच चार ते पाच तारखा फक्त शिल्लक राहिलेल्या आहेत.
आज आपल्याला किती सुपारी मिळाली?
आज आपल्या नऊ तारखा बुक झाल्यात.
नऊ तारखेला सगळ्यात मोठी सुपारी
आणि साध
सगळ्यात मोठी सुपारी तीन लाख सव्वीस हजार.
कोणती तीथ?
मामुर्डी गाव, मामुर्डी आणि खारावडं.
मामूल तीथ कोणती?
कालाष्टमी पौर्णिमा.
काय नाही सर, प्रतिवर्षाप्रमाणे जे उत्पन्न मिळायचं ना ते चालू वर्ष काय एवढं काही स्कोप वाटत नाही आणि कार्यक्रमात मिळणारी जी बिदागी प्रतिवर्षापेक्षा खूप कमी झाली. त्यातून थोडा इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे आचारसंहितेचं वातावरण आहे, त्यामुळे थोड्याशा अडचणी यायला लागल्यात. पण अजून काय पाहिजे तसं काही कार्यक्रमांना प्रसिद्धी नाही मिळून राहिली.
साधारण यावर्षी किती बुकिंग झाले आपलं?
काय नाही, आमच्या आता काही दोन चार कार्यक्रम गेलेत फक्त. हां, काही अगोदर गेले होते दहा बारा तारखा, असे पंधरा एक दिवस कार्यक्रम गेलेले आहेत, पंधरा कार्यक्रम, पंधरा वीस कार्यक्रम गेलेले आहेत.
साधारण बुकिंगची किती अ, रक्कम ठरली होती?
काय ते ठरल्याप्रमाणे प- प्रतिवर्षापेक्षा मात्र मानधन खूप कमी प्रमाणात आहे. प्रतिवर्ष कसं सव्वा लाख, दीड लाख, दोन लाख अशा सुपाऱ्या असायच्या, पण यावर्षी आता ऐंशी हजार, नव्वद हजार, एक लाख जवळपास.
काय कारण असावं सुपारी मानधन कमी होण्याचं?
आता काय इथं पूर्वीपेक्षा पार्ट्याही वाढल्या, कार्यक्रम वाढलेत, त्यामुळे काय इकडे जर आपण दोन लाख सांगितलं तर तिकडे ते लोक एक लाख सत्तर हजार, ऐंशी हजारात पार्ट कार्यक्रम धरून घेतात. त्यामुळे मोठ्या पार्टीवर परिणाम व्हायला लागले, कारण पार्ट्या भरपूर झाल्यात ना. अगोदर इतक्या पार्ट्या लागत नव्हत्या, नवीन पार्ट्या भरपूर असल्यामुळे मोठ्या पार्ट्यांवर जरासा परिणाम व्हायला लागला.
कार्यक्रमाचा.
तमाशा कलावंतांच्या आपण नक्की अडचणी काय आहेत?
आज तर अडचणी असे की धंद्यांना, तंबूच्या धंद्यांना मात्र फार मोठ्या अडचणी आहेत. तंबूचे धंदे आता काय करमणुकीचे साधनं इतके झाले की लोकांना पाहिजे तसं आता तमाशात इंटरेस्ट नाही राहिला. हे मोबाईल वगैरे आता करमणुकीचे साधनं भरपूर झाले, त्यामुळे कलावंतांना पाहिजे तसं आता प्राधान्य पूर्वीसारखं मिळत नाही सर. त्यामुळे आज तमाशा फार मोठा अडचणीत आलेला आहे, कलावंत अडचणीत आलेले आहे. आणि मागे दोन तीन वर्षे कोरोनाचे गेले, त्यामुळे कंबरडं बंद झालं, कंबरडं मोडलं आमचं. सांस्कृतिक कार्यक्रमावर मागे बंदी आली होती दोन वर्षे, ती एक झळ बसली आम्हाला. त्यामुळे आता पुन्हा ती तुटलेली लाईन एकदा ती लाईन बांधायची म्हटल्यावर अवघड व्हायला लागलं, पुन्हा भांडवल. आणि आता सध्या अलीकडे तमाशांना भांडवल भरपूर लागायला लागलं आणि भांडवल नसल्यामुळे आता सावकारी पूर्वीसारखे पैसे देत नाहीत. आणि तेच मग लोकांचे व्याज भरायचे, पार्टीचा खर्च वाढलेला, भाडोत्री गाड्या, भाडोत्री लाईट साहित्य असतं, एवढा खर्च आणि तेवढी सुपारी नसते, म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च भरपूर झाला सध्या, अशी परिस्थिती आहे.
शासन अनुदान देतं, त्या अनुदानाचं काय नक्की कशा?
अनुदान आहेच कुठे, अजून दिलंच कुठे अनुदान. आणि आता पूर्वी ते मिळायचे आम्हाला काही दहा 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 लाखाचं पॅकेज मिळायचं, विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री होते तेव्हापासून. आता ते एक दोन वर्ष मिळाले, त्यानंतर त्याचा जो पाच सात वर्ष झाले ते अनुदानच बंद झालं. आम्ही आता शासनाला गंज विनंती करतो, पण शासन काय अजून दखल घेईना. सध्या अडचणीचा भागच आहे खूप मोठा.
व्यवस्थापक दिगंबर काटे भूमकर, दीपाली सुरेखा पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळ, केंद्र नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या आज तमाशा कला पंढरी नारायणगावमधून माझं मनोगत व्यक्त करतो की चालू वर्षी दुष्काळाचं सावट, त्याच पद्धतीनं आचारसंहिता असल्यामुळं ग्रामस्थांची थोडं कन्फ्युजन झालं होतं आणि त्याचा थोडा थोडा बहुत परिणाम या तमाशा मंडळाच्या बुकिंगवरती बऱ्यापैकी झालेला आहे. जी बुकिंग पाठीमागील वर्षी जी तुफान चालायची तशी आज दोन हजार चोवीस सालामध्ये झालेली नाही. प्रत्येक पार्टीचे दोन एक असे करार झालेले आहेत. म्हणावं अशी बुकिंग समाधानकारक झालेली नाही आणि खर्चाचा विचार जर पाहिला तर ते तमाशा मंडळाला न पेलवण्यासारखी बाब आहे, अशी खंत आहे. तरीसुद्धा ही रहाटगाडगं नाव टिकवण्यासाठी आम्ही जवळजवळ शंभर दीडशे कलावंत घेऊन आम्ही या नवीन वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. मला एकच सांगायचं आहे ग्रामस्थांना, प्रत्येक गावच्या यात्रा कमिटींना की बाबा सध्या उन्हाचं वातावरण आहे, तरी त्या ठिकाणी हजेरीचा कार्यक्रम असतो, तो वेळेत सोडावा, कलावंतांना सहकार्य व्हावं ही अपेक्षा आहे. कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता आचारसंहिता एका बाजूला, इलेक्शन एका बाजूला असताना आपण त्या गाव गाडा यात्रा कमिटी आणि तमाशा मंडळ यांचा एक मेळ घालून हा तमाशाचा कार्यक्रम आपल्या गाव जत्रेसाठी शांततेने व्यवस्थितरित्या पार पाडावा आणि पाडाल ही अपेक्षा व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या विभागात आता बुकिंग झालेलं आहे आपलं?
महाराष्ट्रामधील अकोला, संगमनेर, सातारा, फलटण अशा बऱ्याचशा तालुक्यामध्ये आम्ही कार्यक्रम प्रत्येक मंडळाचे दिलेले आहेत. त्या ठिकाणी सहकार्य लाभावं हीच विनंती.
आम्हाला तर चांगल्या सुपाऱ्या गेल्यात. एक आज सहा सात बुक झाल्यात आमच्या आणि सुपाऱ्या चांगल्या होतील. इलेक्शनमुळे थोडंसं वातावरण थोडंसं हे होतं आहे आणि आज ना उद्या लोक येणार आहेत. यात्रा तर भरल्याशिवाय राहणार नाही आहेत. पण लोक समजा निवडणुकीमध्ये काय गुंतलेत, काय काय लोकांना वाटतं पाडव्या दिवशी गेल्यानंतर सुपाऱ्याचे रेट जास्त होतात म्हणून लोक यायचे थोडे थांबलात, पण होईल, हंगाम चांगला होईल.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीचं बुकिंग कसं आहे?
नाही, गेल्या वर्षात तुलनेत बुकिंग थोडं कमी पडलेलं आहे या वर्षीचं.
इलेक्शन हे एकमेव कारण आहे.
इलेक्शन हे एकमेव कारण नाही, काही समजा काही काही ठिकाणी पाऊस पण पडलेला नाही आहे, दुष्काळग्रस्त आहे काही काही भाग, ते पण कारण आहे काही.
आणि या पंढरीमध्ये तमाशा ठरवण्या यात्रेचे तमाशे ठरवण्यासाठी येतात. इथं येणारा प्रत्येक माणूस गावकरी पण आनंदित असतो आणि जवळपास यावर्षी सदतीस छत्तीस ते सदतीस तमाशा रावट्यांचे फड आहेत. त्यामुळं इथला जेवढे काही तमाशा फड येतात रा या पाडव्याच्या दिवशी प्रत्येकाला सुपारी ही मिळतेच आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा एक आनंद वेगळा असतो. म्हणजे आपल्या नारायणगावचं असणारं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे फडमालक घेऊन जातात. त्याचं कारण आहे की गावकरी असतील, ग्रामपंचायत असेल किंवा इथला नागरिक असेल, या कलावंतांना अतिशय चांगली एक सन्मानाची वागणूक देतो आणि त्यामुळे दोन महिने हे सगळे फडमालक आणि त्यांच्या असणारे मॅनेजर असतील, बिगारी असतील, हे दोन महिने वास्तव्य या ठिकाणी करतात. या वर्षाचा दिवाळीचा पाडवा जर म्हटल्याप्रमाणे आज आत्ता नुकताच राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांचा जीवनगौरव पुरस्कार ज्यांना मिळाला ते अशोकराव पा पेठचे पेठकर त्यांचेही चिरंजीव आहेत आणि त्यांनी गेल्या दोन वर्षापासून उषा नारायणगावकर हा तमाशा फड चालू केलेला आहे. खरं तर मोठ्या सुपाऱ्या ह्या सात महिन्याच्या मोठे फड जे आहेत हे सात महिन्याचे असतात आणि छोटे असणारे जे काही काही फडमालक आहेत ते सिजनेबल दोन दोन महिन्याचे असतात. परंतु या सगळ्या लहान लहान असणारे जे काही जेवढे फडमालक आहेत त्यांच्या तुलनेत उषा नारायणगावकरांना चांगली मागणी आलेली आहे. जवळपास त्यांचे पंच्याहत्तर हजारापासून ते पावणे दोन लाखापर्यंत सुपाऱ्या चांगल्या गेल्यात. त्यामुळं या वर्षीचा खऱ्या अर्थानं पाडवा या असणाऱ्या पार्टीला आनंदित आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.